जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस भारतीय निरपराध पर्यटक आणि स्थानिक नागरिकांचा बळी गेला. या अमानुष हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी लासलगाव येथील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने शुक्रवारच्या नमाजनंतर शहरातील जामा मस्जिद ते लासलगाव पोलीस ठाण्यापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चाच्या अग्रभागी भारतीय तिरंगा ध्वज फडकत होता. तसेच मुस्लिम बांधवांनी पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी मुर्दाबादचे फलक हातात घेऊन या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला व अशा घटनांना आळा घालण्यासाठी केंद्र शासनाने कडक पावले उचलावीत व संबंधित दोषींवर कठोर कारवाई करावी या मागणीचे निवेदन लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांना समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने देण्यात आले. या निवेदनात म्हणण्यात आले आहे की आतंकवादी हल्ला करणे अशी शिकवण इस्लाम धर्मात नाही. निष्पाप लोकांना ठार मारणे हे इस्लाम धर्माला मान्य नाही. भारतीय मुस्लिम समाज नेहमीच शांतता आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या बाजूने उभा राहिला आहे व यापुढेही राहील. या दहशतवादी हल्ल्याचा समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. भारताचे नागरिक म्हणून आम्ही सर्वधर्मीय लोक एकत्र आहोत आणि अशा हिंसक कृत्य करणाऱ्यांना कठोर शासन व्हायला हवे अशी मागणी मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी यावेळी बोलताना केली. यावेळी शहरातील समस्त मुस्लिम बांधव यांच्यासह हिंदू समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
जो अ, पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला आणि अ, त्या हल्ल्यामध्ये आपल्या भारत देशाच्या नागरिकांना ज्या अमानुष पद्धतीने त्या ठिकाणी ठार मारण्यात आले, त्याचा निषेध म्हणून आज लासलगाव पोलीस स्टेशन येथे अ, हा निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि या निषेध मोर्चा मोर्चाच्या मा- माध्यमातून अ, लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अ, शिंदे साहेबांना या ठिकाणी दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात अ, कठोर कारवाई आखून त्या ठिकाणी अ, कारवाई करावी, तर जेणेकरून माणुसकीला काळीमा फासणारी आणि अनेक कुटुंबांवरती ज्यांनी जे अ, घात केला अशा वृत्तीला त्या ठिकाणी मुळासकट अ, अ, संपुष्टात आणता येईल आणि पुढे चालून असा अ, धाडस कुठलाही देश.